नमस्कार, गाव गप्पामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर बघा, दोन दिवस तब्येत जरा खराब होती माझी आणि घरामध्ये ना माणसं कमी पण आहे ना कपड्यांचीच भरती जास्त असते आणि पावसाळ्यामध्ये आहे ना कपडे अक्षरशः वाळत नव्हते, फॅन खाली सुद्धा वाळत नव्हते. आणि घरामध्ये मुलांनी आहे ना इतका काय काय ठिकाणी बघा कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ना पसारा करून ठेवला होता. तर म्हटलं पहिल्यांदा कपडे वाळत घालून घ्यावीत आणि मग आहे ना यांनी सकाळी मशीन एका साईडला केली होती आणि त्या मशीनवर भरपूर सामान ठेवलं होतं, तर ते सामान काढून घेतलं. आणि इथं बघा प्रणव काय करतो की सगळ्या त्याच्या काही ज्या चिट्ट्या पावत्या असतील ना तो सगळा एका साईडला ठेवत असतो, तर त्यासुद्धा काढून घेतल्या ज्या लागत नव्हत्या त्या. आणि इथं किचनमध्ये ना पसारा माझा तसाच होता, म्हणून म्हटलं किचन आवरून घ्यावा. आणि जिथं मी माझं सगळं साहित्य ठेवत असते रेसिपीचं, तर तिथं थोडीशी घाण झाली होती, कारण रोजचं रेसिपीचं शूट आणि त्याच्यामध्ये ना साफ करायला काही टाईमच भेटत नव्हता. आणि तसाही बघा आज चिंटूसुद्धा घरी होता, तर म्हटलं तू थोडासा आराम कर तोपर्यंत मी किचनच्या इथली थोडीशी साफसफाई करून घेते, कारण मग संध्याकाळचा कसं होतं ना, गावाला जरी असलो ना तरी लगेच दिवस कसा जातो ना कळतच नाही घरातल्याच कामामध्ये. तर इथं चिंटू टी व्हीच बघत बसला होता आणि म्हटलं चला त्याच्या औषधाचा टाईम झालाय, आता त्याला औषधं देव घ्यावीत, नाहीतर मग काय होईल. संध्याकाळी ह्यांनी चेक केली औषधं की तू यांना औष याला औषध दिलंस का नाही ते, तर कामाच्या ह्यात मी सुद्धा विसरून जाते कधी कधी औषध द्यायचं. तर याला म्हटलं पहिल्यांदा औषध पाजूया आणि मग त्याला झोपून दिलं ना म्हणजे औषध चांगलं अंगामध्ये मुरलं जाईल आणि त्याला आरामसुद्धा पडला जाईल, कारण दोन दिवस झालं त्याची शाळा बुडली होती आणि या वातावरणामुळे आहे ना त्यालासुद्धा आहे ना सर्दी खोकला ताप, अक्षरशः त्या दिवशी आहे ना मॅडमच त्याला सोडायला आल्या होत्या घरी. तर ठीक आहे म्हटलं तू आराम कर तोपर्यंत मी काही माझं आतलं काम असेल ना ती उरकून घेते. आणि इथं म्हटला मी अंगावर घेतो आणि झोपतो, तर म्हटलं ठीक आहे. तर माझा किचन सगळं आवरून झाला होता आणि एका साईडला आहे ना भांडी माझी जास्त पडली होती, कारण डबे. तर बघा इथं माझी सगळी भांडी घासून झाली आणि त्याला बोललं जरा आराम कर, तर हा इथं टी व्ही बघत बसलाय.
निकलने से पहले मेरी फोन पे बात हुई उससे।
आराम कर जरा, म्हणजे तुझा अभ्यास घ्यायचा आहे मला,
फैमिली इमरजेंसी। अचानक से
पटकन जरा आराम कर
इमरजेंसी शायद के मारे भाग गया हो। जो बादल गरजते हैं ना, बादल बिल्कुल खाली होते हैं, खाली।
आणि तो टी व्ही बंद कर.
यार।
वो कभी बरसते नहीं है।
तर आता त्याने टी व्ही बंद केलाय आणि आता करतोय आराम. आता चिंटू झोपलाय तोपर्यंत मी माझी राहिलेली कामं करून घेणार आहे. आणि काय झाले, परत पावसाला सुरुवात झाली बघा. ते बघा दिसत असेल तुम्हाला इथं थोडा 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 सारखाच पाऊस चालू आहे. आणि तोपर्यंत ही घासलेली भांडी जी होती ती मांडून घेते. तर इथं सगळा पसारा पडलाय. आणि दोन दिवस जरा तब्येत खराबच होती, कारण पाऊसच इतका आहे, त्याच्यामध्ये ऊनसुद्धा पडत नाहीये आणि सारख्या पावसानं आणि डोकं अगदी आहे ना सर्दीने जाम झाले. तुम्हाला आवाज तुला थोडासा वेगळा वाटत असेल माझा. तर आता ही कामं करून घेते आणि परत चिंटूचा अभ्यास सुद्धा घ्यायचा आहे थोडासा, परत रेसिपीचा शूट करायचंय. चिंटू चल, तू काय टीव्हीच बघत बसणार आहे, पण मला तुझा अभ्यास घ्यायचा आहे.
या फिर
परत ते सर माझ्या नावाने बोंबलत बसतील.
एक रेयर कार्ड मिल जाए मैं लिटरली इसको फाड़ के बर्बाद नहीं करना चाहता, तो मैं बहुत प्यार से खेलूंगा।
ये लवकर, चल दप्तर घे आणि आपण अभ्यासाला बसूया. दोन दिवस झालं केलाय का आपण अभ्यास? काहीच केला का? मग आता काय अभ्यास केला पाहिजे का नाही? आता वाटतंय का बरं?
काय पाठवलं? हम्म छातीत दुखतंय.
बरं वाटतंय का? अजून दुखतंयच वय?
हो, आणि खोकला.
बरं दाखव बरं अभ्यास काय काय राहिलाय ते. व्हॉट्सअपला पण टाकलाय सरांनी.
काय पाठवलं मामा?
पप्पांनी परत सकाळी व्हॉट्सअपला गणित मला म्हणले त्याची गणितं घे म्हणून. परत पप्पा माझ्याच नावानं बोंबलत बसल दिवसभर काय केलंस म्हणून. काढ तू,
काय पाठवलं ते सांग की.
तू पहिलं वही काढ.
कशाची?
किती वह्या असतात गणिताला? किती वह्या असतात?
माझ्याकडे दोन आहेत.
हा, असं काय तू दहावीला का बारावीला असते?
दोन आहेत माझ्या.
बीजगणित भूमिताची तुझी वही असणार आहे. दोन वह्या आहेत. त्या दिवशी शाळेत गुणाकाराची गणितं घेतली ना?
हा,
आणि कुठली घेतली होती?
ही माझी नवीन वही आहे.
यातली किती गणितं चुकली?
सगळी बरोबर आहेत. मॅडम टिक केलेत. ही दाखवायची राहिली.
कुठली?
ही मॅडम म्हणले कर, ते पण राहिली. हे लिहायचं सगळं झालेलं. मॅडम म्हणल्या गुण्य गुणक गुणाकार टाक. परत तेवढ्यात मॅडम गेल्या. परत दुसऱ्या मॅडम आल्या, त्यांनी दोन वेळा तास घेतले. मग त्या मॅडम आल्याच नाही, मग त्यांनी चेकच केला नाही.
परत संध्याकाळी मला पप्पा विचारेल की तू त्याचा अभ्यास किती घेतलास. बरं थांब, मी गणितं काढते ती आणि मग सांग ती गणितं घे.
मॅडम म्हणलेले हे चार गणित झाले, वीस गणित सांगितलेले.
आणि त्या माने सरांनी व्हॉट्सअपला अभ्यास का नाही टाकला?
काय माहित. माने सर नसतात, मॅडम असतात. माने सर कधीतरी येतात.
बरं थांब जरा, गणितं घेते तुझी.
हम्म.
चला, त्यांचं खेकडं साफ करायचं चाललंय तोपर्यंत मी काय काय केलंय ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथे ना अशा भाकरी करून घेतलेल्या आहेत. तर रात्रीच्या साडे अकरा वाजलेले आहेत आणि पोरंसुद्धा झोपली नाहीत, कारण त्यांनासुद्धा आहे ना कढीच खायची आहे. इथं मसाला वाटून ठेवलेला आहे. तर या मसाल्यामध्ये ना मी कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो आणि आलं आणि लसूण थोडासा जास्त घेतला होता. फक्त वाटणामध्ये ना मी कोथिंबीर नाही वाटून घेतली. तर गरम मसालासुद्धा थोडासा वापरणार आहे, कारण चिंटूला थोडासा खोकलासुद्धा आहे आणि कढी त्याला प्यायची होती, म्हणून म्हटलं त्याच्यासाठी हे खेकडे आणायला गेले होते. तर आता एका साईडला आहे ना खेकडे मी वाटून घेणार आहे आणि याची कढी आहे ना तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल की त्याचं नाव आहे मेजवानी जेवणाची. तर तिथं मी तुम्हाला कढी कशी मी बनवली ती सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, पप्पा घरामध्ये नसले ना की ही लोक दोघंच्या दोघं आहेत ना असा मोबाईल घेऊन बसतात आणि मग माझ्या नावाने बिनाकामाची ओरडत बसतात. किती भेटलं?
दोन अडीच दोन अडीच
प्रत्येकाच्या वाटणीला तेवढं चालू आहे.
हम्म. बादली लागल, माप लागल पण.
बरं, दुसरा दिवस उजडायच्या आधी आला नाही.
हा ना, बादली माप.
तिकडनंच आणलं साफ करून.
सात म्हणजे ती कर.
यांनी बघा मला अक्षरशः आहे ना फक्त दहा मिनिटांमध्ये खेकडे साफ करून दिले, कारण साडे अकरा वाजले होते. आणि मला सुद्धा आहे ना अगदी मी पंधरा मिनिटाच्या आतच ही कढी बनवून घेतली. फटाफट अगदी आहे ना मिक्सरमध्ये नांग्या वाटून घेतल्या आणि त्याचा जो चोथ्या म्हणजे त्याचा जो रस असतो ना एका साईडला लगेच गाळून सुद्धा घेतला. आणि थोडासा उशीरच झाला होता, कारण लगेच बारासुद्धा वाजणार होते, म्हणून मला ह्यांनीसुद्धा थोडीशी मदत केली खेकडे गाळण्यासाठी, कारण बारा वाजल्यानंतर खेकड्याची कढी खाण्यात काहीच अर्थ नव्हता. आणि तसंही ते ऑफिसमधून आल्यानंतर मग त्यांच्या मित्रांसोबत खेकडे पकडायला गेले होते, तर काहीतरी साडेआठ नंतर ते खेकडे पकडायला गेल्यामुळे ना त्यांना यायलाच उशीर झाला आणि त्याच्यामुळे ना मग खेकड्याची कढी बनवायला सुद्धा उशीर झाला. पण मुलं आहेत ना झोपलीच नव्हती, कारण त्यांना पप्पा घरी आल्यानंतरच झोपायचं होतं. तर इथं मी सगळं आहे ना सगळे खेकडे असे वाटून घेतले आणि प्रत्येकाच्या वाटणीला काहीतरी दोन अडीच दोन अडीच किलो आले, म्हणजे चांगले बऱ्यापैकी खेकडे भेटले होते. आणि ताजे ताजे ना खेकड्याची कढी खायला खूप भारी लागते. ज्यांना बघा सांधेवात असेल किंवा सारखं सारखं कंबरदुखी, मणकेदुखी, सर्दी, खोकला, तर त्यांच्यासाठी आहे ना अशी मस्त ताजी ताजी आहे ना खेकड्याची कढी नुसती पिलात ना गरमागरम तरी बघा अंगातनं जी काही एक प्रकारची उष्णता साठलेली असती किंवा अगदीच कणकणी आलेली असती ना तर तीसुद्धा आहे ना कमी होते. तर मी या अगोदर कधी अशी खाल्ली नव्हती, म्हणजे लग्नाच्या अगोदर मी कधी कढी खातच नव्हते, पण लग्न झाल्यानंतर आहे ना कारभाऱ्यांच्यामुळं मला सुद्धा आहे ना कढी आवडायला लागली आणि मला कधी आहे ना नांग्या फोडायला जमल्याच नव्हत्या. तर मला आहे ना अजूनसुद्धा आहेत ना कधी कधी तेच नांग्या फोडून देतात आणि मग मी खायचं काम करत असते. तर अशी आहे ना अगदी झटकीपट अशी मी कढी बनवून घेतली आणि मस्त झाली होती. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना मी म चिंटूला म्हटलं की गरम गरम आहे ना कढी तू थोडीशी पिऊन घे, पण तो प्यायला थोडीशी नखरेच करत होता. आणि इथं कढी आहे ना करायला मोजून बघा पंधरा मिनिटाच्या आत ही कढी करून तयार झाली होती, कारण मी ते खेकडे आणायला गेले की मी इथं अगोदर तयारी करून घेतली होती.
तर आमचं जेवण सगळं झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग आहेत ना इथं संपवते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. तुम्हाला आजचा दिवस कसा गेला आणि पुढचा दिवस खूप छान मजेचा आनंदाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि आजचा ब्लॉग इथं संपवते.